हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची. तर तर बघा, सगळ्यात पहिले तर इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलाय. तुम्हाला जर मोठ्या मापासाठी कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा जो हा पेपर रुंदीला तो घ्यायचा. ही त्याची बंद बाजू. आणि छोट्या मापासाठी जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर हा पेपर अशा पद्धतीने घडी करायची याची, म्हणजे तुमचा पेपरही या ठिकाणी वाचतो. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे छत्तीस साईजसाठी कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. आता कटोरी ब्लाऊजची कटिंग करताना सगळ्यात पहिलं तर पेपर हा व्यवस्थित डबल फोल्ड करून घडी करून घ्यायची आणि मला ज्या मापावरून ब्लाऊज शिवायचे त्या ब्लाऊजची माप आधी परफेक्ट मोजून घ्यायचे, तर नंतरच तुम्हाला कटिंग करायची. तर चला मी आता या ठिकाणी मी जे ब्लाऊजचे माप आहेत माझे ते मी मोजून घेतले, तर नंतरच इथं कटिंग करते. तुम्हाला ज्या ब्लाऊजच्या मापावरून पेपर कटिंग करायची ते ब्लाऊज आधी माप त्याची मोजून घ्यायची आणि नंतरच माप टाकायची. तर हा डबल फोल्ड पेपर आहे, जी ओपन साईड आहे ती दुसऱ्या बाजूने आणि जी बंद बाजू ती माझ्या साईडने. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी आपल्याला उंचीचं माप टाकायचे. आता तुमची तयार उंची जर तेरा इंच तयार असेल ब्लाऊजवर तर तुम्हाला त्यात एक इंच प्लस करायचे आणि चौदा इंचावर मार्किंग करायची. अशा पद्धतीने चौदा चौदा इंचावर मी इथे मार्किंग करून घेते. आता ही मार्किंग करून झाल्यानंतर आपल्या इथे एक सरळ रेषा मारून घ्यायची आणि आता ही रेषा आपल्या इथे मार्किंगवर आपण इथे याची पेपरची कटिंग करून घ्यायची.
तर आता हे कटिंग झाल्याच्या नंतर हे झालं आपलं उंचीचं माप. याच्याच मध्ये आपल्याला काय करायचं तर शोल्डरचं माप टाकायचं. तर छत्तीसची छाती आहे, शोल्डर घेते मी तर साडेपाच इंच. अशा पद्धतीने साडेपाच इंचावर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं. इथं पण एक सरळ रेषा मारून घ्यायची. आणि आता शोल्डरची जी उंची आहे ती घ्यायची आपल्या इथे सहा इंच. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजसाठी कटोरी ब्लाऊजची कटिंग जी आहे ती करू शकता. तर बघा आता आपला इथं हा चौकोनी बॉक्स इथे एक तयार झाला. तर याच्यात आपल्याला आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही सोबतच कटिंग करायचे. तर बॅक पार्टसाठी इथं दीड इंचावर मार्किंग करायची आणि फ्रंटसाठी एक इंचावर करायची. हे झाले आपले इथं दोन मार्किंग, बॅकचा दीड आणि फ्रंटचा एक इंच. आता इथं काय करायचं आपल्याला छातीचं माप टाकायचं. तर छाती छत्तीस, तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच. तर नऊ इंचावर इथे मार्किंग करायची आणि पुढं एक्स्ट्रा दीड इंच जे आहे ते इथं वाढवून घ्यायचं, जे आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. आता आपल्याला आर्महोलचा राऊंड द्यायचा आहे. मग आता राऊंड देताना कसं द्यायचा आर्महोलचा शेप बघा. तुमचा जर आकार गोल येत नसेल ना तर काय करायचं, इथून जो टेप जाईल तो असा सरळ ठेवायचा आणि ही जी आपण आर्महोलची उंची टाकली याचा मध्य काढायचा. तर सहा इंच आहे तर याचा मध्य येतो तीन इंच. आता आपल्याला आर्महोलचा शेप देताना काय झालं, तीन पॉईंट मिळाले बघा. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. तर आपल्याला अशा पद्धतीने तिन्ही व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे, एकाला जोडून घ्यायचे. तर इथून जे तीन इंच जे मार्जिन आहे हे सरळच राहील. अशा पद्धतीने इथं जोडून घ्यायचे. तर बघा हा जो आकार आहे, शेप जो आहे आर्महोलचा बॅकचा, बघा किती परफेक्ट आलाय. याच पद्धतीने आपल्याला फ्रंटचा पण शेप देऊन घ्यायचा. तर फ्रंटचा शेप देताना पण जे तीन इंचाचा आपण मार्जिन घेतलं इथं हा तिथूनच द्यायचा आणि इथं अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं.
तर बघा फ्रंटचा पण शेप आपला एकदम व्यवस्थित आला आणि बॅकचा पण. आता इथं हे मार्जिन सरळच ठेवायचे. आता खूप सारे जण काय करतात बघा, इथं आतल्या साईडनं जातात, इथं अर्धा इंच मध्ये घेतात आणि नंतर आकार देतात. आता मध्ये घेतल्याच्या नंतर अर्धा इंच काय होतं बघा, तर अशा पद्धतीने इथं अर्धा इंच मध्ये येतात आणि नंतर राऊंड देतात इथं. आता बघा इथून राऊंड दिल्याच्या नंतर काय होतं, हे जे आपलं मार्जिन आहे अर्धा इंचाचं हे काय झालं इथं आतून आकार दिल्याच्या नंतर इथं कमी झालं. तर कमी झाल्यामुळे काय होतंय, हे दीड इंच जे पुढं आले ना ते इथं आलं असतं आणि एक इंच जे आहे ते इथं आलं असतं. ओके, आता ह्याच्यामुळे काय होतंय, बरेचसे महिलांचे ब्लाऊज तुम्ही बघितले असतील समोरच्या साईडनं खेचल्यासारखे दिसतात बघा. जेव्हा आपण हुक लावतो ना तेव्हा इथलची जी साईड असते पट्टीची ती इथं खेचल्यासारखी दिसते. मग ते कशामुळे होतंय, तर तुम्ही इथं हाफ इंच अशा पद्धतीने जेव्हा आकार आतल्या साईडनं देता त्यामुळं ते ब्लाऊज जे आहे ते खेचल्यासारखं दिसतं समोरच्या भागात. तर इथं नेहमी ही जी आर्महोलची जी उंची ही नेहमी सरळच ठेवायची, अर्धा इंच मध्ये नाही घ्यायची. आता ही मध्ये घेतल्यावर खेचल्यासारखं होते. आता हे जर सरळ ठेवलं तर ब्लाऊज तुम्हाला कुठेही खेचल्यासारखं किंवा ओढल्यासारखं होणार नाही. त्याच्यामुळं नेहमी लक्षात ठेवायचं, ही उंची टाकताना नेहमी सरळ घ्यायची आणि आकार देताना अशा पद्धतीने द्यायचं, म्हणजे हा शेपही परफेक्ट येतो आणि ब्लाऊजही खेचल्यासारखं होत नाही. तर तुम्हाला असं खेचल्यासारखं होतंय का नक्की कमेंट करून सांगा मला. तर हे झालं आपला आर्महोलचा पॉईंट. आता आपल्याला या ठिकाणी गळा रुंदी टाकायची. तर गळा रुंदी ही नेहमी अडीच इंच ठेवायची जर तुमचा डीप नेकचा गळा असेल तर. बोटनेक गळ्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, शोल्डर जे आहे ना ते याच्यामध्ये दीड इंच किंवा दोन इंच वाढवून घ्यावं लागते आणि दोन इंच वाढवल्याच्या नंतर आपल्याला इथं गळ्याची रुंदी जी ती वाढवावी लागते. पण जर बोटनेक असेल तर तुम्हाला इथं गळा जो आहे तो रुंदीला अडीच इंच ठेवायचा.
आता गळ्याची पण उंची आपल्याला इथे या ठिकाणी किती ठेवायची, सहा इंच ठेवायची.
याच्यापेक्षा कमी किंवा याच्यापेक्षा जास्त नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला गोल राऊंड देऊन घ्यायचं.
म्हणजे हा झाला गळ्याचा गोल शेप. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की कसं करायचं. आता खालच्या साईडनं आपल्याला इथं क्रॉस पट्टीचं माप टाकायचं. तर क्रॉस पट्टी इकडच्या साईडनं जी बंद बाजू आहे तिकडून घ्यायची तीन इंच आणि जी ओपन बाजू आहे तिकडून घ्यायची आपल्याला दोन इंच. तर हे जे दोन इंचाचं मी मार्किंग केले ना, इथून एक सरळ रेषा मारून घेते. तर हे झालं आपलं जे खाली क्रॉस पट्टीचं दोन इंचाचं मार्जिन तिथून आणि एक इंच वरती झाले ना, तर इथून आपल्याला आता क्रॉस आकार द्यायचा. तर इथं आपल्याला काय करायचं, तीन ते साडेतीन इंचापर्यंत इथे एक मार्किंग करून घ्यायची आणि त्याला अशा पद्धतीने कर्व शेप द्यायची. अशा पद्धतीने कर्व शेप दिला की आपला जो क्रॉस पट्टीचा जो आकार आहे तो अगदी परफेक्ट येतो. तर तुमच्याकडे ह्या पट्टीला काय म्हणतात तर तुम्ही इथे म्हणा, आमच्याकडे याला क्रॉस पट्टीच म्हणतात आहे. आता हा क्रॉस पट्टीचा आकार झाला नंतर आपल्याला इथं काय करायचे, कटोरीचं माप टाकायचे. आता कटोरी आपली तयार साडेपाच जर असली ब्लाऊजवर तर आपल्याला त्यात हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि सहा इंचावर इथं मार्किंग करायचं. हे झालं सहा इंचावर कटोरीचं मार्किंग, कारण आपली छत्तीसची छाती आहे. सहाने जर डिवाइड केलं तर त्याचं तर इथं सहा, तर कटोरी सहा आहे आपली इथं सहावर मी मार्किंग केलं. आता हा जो आतला जो शेप आहे आपला, इथून आपल्याला एक दुसरी मार्किंग करायची क्रॉसमध्ये अशी, ती करायची आपल्याला इथं अडीच इंचावर. आणि हे जे गळ्याचं मार्किंग आहे इथून आपल्याला एक इंचावरती एक मार्किंग करायची, म्हणजे खालच्या साईडनं वरती एक इंचावर मार्किंग करायची. म्हणजे हा जो भाग आहे आपल्याला खालचा एक इंच हा याच्यातून मायनस करायचा. आता आपल्याला या ठिकाणी काय झाले, तीन पॉईंट मिळाले, दुसरा आणि हा तिसरा. तर अशा पद्धतीने काय करायचं, याला जॉईन करून घ्यायचं. तर बघा ही आपली झाली कटोरी ब्लाऊजची पूर्ण या ठिकाणी मार्किंग झाली. तर हे सगळं तुमच्या मार्किंग लक्षात आलीच असेल. आणि तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर याची प्रॅक्टिस करा. आणि प्रॅक्टिस करताना नेहमी आधी पेपरवरच करायची, डायरेक्ट कपड्यावर कटोरीची कटिंग करायची नाही. त्यामुळे काय होतं, आपला कपडा पण वेस्ट होतो आणि आपले आकार जर व्यवस्थित येत नसतील तर आपलं कापड जे आहे ते वाया जातं. पेपर काय दहा रुपयात किलोभर भेटतो.
ही पूर्ण कटोरीची या ठिकाणी परफेक्ट अशी या ठिकाणी मार्किंग झाली. हे तुमच्या लक्षात आले आलंच असेल. कटोरी ब्लाऊजची कटिंग करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता आपण याची कटिंग करून तर बघा, मी कटिंग करताना अगोदर बॅकचा पार्ट जो आहे तो कट केलाय. त्याला आपल्याला मधून ओपन करायचं आणि दोन भाग वेगळे करायचे. तर बघा, हा झाला आपला बॅकचा पार्ट. याचा गळा नंतर तुम्ही वाढवून घेऊ शकता. याच पद्धतीने इथं क्रॉस पट्टी कट करून घ्यायची. आता क्रॉस पट्टी कट झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं बघा, इथं वरच्या साईडने काय करायचे, अर्धा इंच इथे मार्किंग करायची. आणि इथून अशा पद्धतीने ती क्रॉस जोडायची. मार्किंग तुम्ही अगोदर जरी केली तरीही चालते. आणि ही मार्किंग जी आहे ती कट करून घ्यायची. आता एवढीच मार्किंग आपल्याला काय करायची, इथं पण कट करायची. आता हेच ठेवून कट करते मी. आता हे कट करण्याचं कारण काय की बऱ्याचशा महिलांचं फिटिंगच्या साईडनं जे आहे ना ते ब्लाऊज असं वरती उचलल्यासारखं होतं. वरती उचलल्यासारखं होण्यामुळे काय करायचं, अर्धा अर्धा इंचाने फिटिंगच्या साईडनं दोन्ही साईड फ्रंट आणि हे बॅकचं कट करायचं, म्हणजे ब्लाऊज हे उचलल्यासारखं होत नाही.
तर बघा आता हा आपला बॅक पार्ट आणि हा साईड पार्ट म्हणजे आपला फ्रंटचा.
तर यांची कटिंग बघा आता किती परफेक्ट आली या ठिकाणी. आता जेवढी आपली पेपर कटिंग या ठिकाणी परफेक्ट आली तेवढीच आपण कपड्यावर कटिंग करताना पण परफेक्ट आली पाहिजे, तेव्हा आपलं blouse फिटिंगला व्यवस्थित बसतं. तर आता आपल्याला या दोन पार्टमध्ये बदल करायचा. तर सगळ्यात पहिले मी ते क्रॉस पट्टी कशी वाढवायची ते सांगते. तर बघा मी आता उरलेलाच पेपर इथे घेतला. कोणत्याही एका साईडने हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. आता अर्धा इंच वाढवून घ्यायचं याच्यामध्ये आपल्याला. तर तुम्ही खालच्या साईडनं वाढवून घ्या किंवा वरच्या साईडनं वाढवून घ्या. तर मी आता इथे खालच्या साईडनं अर्धा इंच वाढवलं.
आणि जेवढं आहे तेवढंच तसं मार्किंग करून घ्यायचं.
फक्त खालची साईड किंवा इकडची साईड अर्धा इंच वाढवायची, इकडं हा रुंदीला वाढवायचा नाही. आणि याची कटिंग करून घ्यायची. ही झाली आपली क्रॉसपट्टी. आता ही जुनी क्रॉसपट्टी छोटी काही कामाची नाही, आपल्याला फेकून द्यायची. मी आता ह्याच पेपरवर मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची तेही सांगते. कोणत्याही पेपरचा एक साईडचा कोपरा घ्यायचा आणि या ठिकाणी काय करायचं, दीड इंचाचं एक मार्किंग करायचं. अशा पद्धतीने दीड इंचावर एक सरळ रेषा मारून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी काढली तर तुमच्या कटोरीचं टोकही मागे पुढे होत नाही आणि फिटिंगही परफेक्ट येते. आता हे दीड इंचाचं मार्किंग केल्यानंतर कटोरी काय करायचं, हा जो आपला आहे हुकचा भाग आहे ना पट्टीचा, हा या ठिकाणी अशा पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवायचा.
इथं क्रॉसमध्ये ठेवला की याला पूर्ण मार्किंग करून घ्यायची, जसं आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं.
आता इकडे साईडनं मार्किंग नाही केलं तरी चालते,
तुमच्या लक्षात यावं म्हणून मी इथं मार्किंग करते. हे बघा, ही आपली कटोरी इथं पूर्ण मार्किंग झाली. आता आपण इकडल्या साईडनं जे दीड इंच वाढवून घेतलंय ना, ते इथलच्या साईडनं पण आपल्याला काय करायचं, दीड इंच जे आहे ते वाढवून घ्यायचं. दोन्ही साईडनं सारखंच वाढवायचं. आणि आता ह्या दोन्हीचा पॉईंटचा जो आहे ना तो आपल्याला ते सेंटर मार्क काढायचा. तर बघा किती भरते, बरोबर नऊ इंच आले. तर नऊचा अर्धा किती येतोय, साडेचार इंच. तर साडेचार इंचावर इथे एक मार्किंग करायची. ते साडेचार इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर काय करायचं, खाली एक इंच ते पाऊण इंचापर्यंत असं सरळ घ्यायचं. पाऊण इंच घेतलं तरी चालतं, एक इंच घेतलं तरी चालतं. आणि याला अशा पद्धतीने काय करायचं, गोलाकार द्यायचा. तर हा झाला आपला कटोरीचा खालच्या साईडचा गोलाकार, चुकून आपला टक्स असतो. आता इथं वाढवताना काय करायचं, इथं फक्त एक पॉइंट वाढवायचा आणि बाकी खाली अर्धा अर्धा इंच, आणि जसं जसं आपलं मार्जिनला टच होईल तसं तसं इथं वाढवत जायचं. तर आता इथं कमी का वाढवायचे, आपण जेव्हा ब्लाऊजची कटिंग ही पेपरवर करतो ना तेव्हा आपला गळा आपल्याला इथून कट करायचा असतो, त्याच्यामुळे आपला गळा जो आहे तो आपोआप वाढला जातो. त्याच्यामुळे इथलचं मार्जिन जे आहे ते कमीच वाढवायचं. इथं झाली कटोरीची मार्किंग. आता ही कटिंग करून घ्यायची. आपली कटोरीची पण कटिंग या ठिकाणी परफेक्ट झाली.
तर बघा आता ही खाली वाढू किती आहे, अर्धा इंच आणि एक पॉईंट इथं वाढीव म्हणजे पाऊण इंचाला एक पॉईंट इथं कमी. एवढी शिल्लक वाढीव कशामुळे ठेवायची, जोडताना आपल्याला ही कुठेही कमी पडत नाही आणि जास्त सुद्धा होत नाही. आता इथे जर तुम्ही मार्जिन देऊन जर इथे कमी केलं तर तुम्हाला जोडताना कमी पडेल, त्याच्यामुळे हे जे पाऊण इंचाचं जे अर्धा इंचाचं जे मार्जिन असते ना ते इथे नेहमी एक्स्ट्रा ठेवायचं, जेणेकरून तुम्ही जेव्हा हा कटोरीचा टक्स पॉईंट घेता तेव्हा ते मार्जिन वरती उचललं जातं आणि ते जोडताना त्याच्यामध्ये ॲड होतं. इथं आपला टक्स पॉईंट जो असतो तो आहे दीड इंचाचा. आपण दीड दीड इंच वाढून घेतले तर टक्सचा पॉईंट आपला दीड इंचाचा आहे आणि वरती अडीच इंच. तर बघा इथं मी कटोरीला टक्स घेतल्याबरोबर याचं मार्जिन काय झालं या ठिकाणी, जे पाऊण इंच वाढीव होतं ते इथं कमी झालं, त्याच्यामुळे तेवढा पॉईंट जो आहे तो नेहमी कटोरी ब्लाऊजची कटिंग करताना वाढीव. तर आता तुम्ही जर अशा पद्धतीने कटिंग केली तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही कटोरी ब्लाऊजची कटिंग करताना आणि स्टिचिंग करताना पण काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त याच्यामध्ये बदल काय करायचा असतो आपल्याला कपड्यावर कटिंग केल्यानंतर, हा जो समोरचा फ्रंटचा जो गळा आहे ना, जे आपलं मापाचं blouse आहे त्याला जोडूनच नेहमी कटिंग करायचा असतो. अगोदरच जर तुम्ही जास्त वाढीव घेतला तर गळा मोठा होतो आणि शोल्डर पडते. त्याच्यामुळे हा गळा जो कटिंग करताना जेव्हा आपण कपड्यावर फ्रंट पार्ट पूर्ण तयार करतो तेव्हा इकडचा पार्ट आणि इकडचा पार्ट दोन्ही सोबत जॉईन करायचे आणि नंतरच हा गळ्याचा आकार द्यायचा आणि ह्याची कटिंग करायची. आणि आता याची कटिंग करताना फक्त जो आपला कटोरीचा भाग आहे ना इथपर्यंत एवढीच कटिंग करायची, या वरच्या भागाला कटिंग करायचं नाही. आता तुम्ही जर अशा पद्धतीने वरती जर कटिंग करत करत गेलात ना अशा पद्धतीने तर तुमचा हा जो गळा आहे ना याची रुंदी वाढते, म्हणजे गळा जो आहे तो जास्त डीप होतो आणि तुमचं शोल्डर पडतो. त्याच्यामुळे नेहमी हा फक्त इथून कटोरीला इथपर्यंतच करायचं, कटिंग करायचं.
तर कटोरी ब्लाऊजची कटिंग करणं अगदी सोपं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.